नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता हे बघा, सत्यनारायणाची पूजा तर होणार आहे. काव्या मात्र आता ह्या पूजेला बसायला तयार होते, परंतु पार्थ आता काव्याला म्हणतो की हे बघा, तुमचं माझ्यावर प्रेम नाही, मग तुम्ही या सत्यनारायणाच्या पूजेला का बसतात? काव्या म्हणते की नाही, पूजेला तर बसायचं आहेच. त्यानंतर मात्र काव्या आणि पार्थ हे अगदी तेथे कोर्टात गेलेले असतात, कारण त्यांनी डिव्होर्स पेपरवर सह्या करून आता त्यांना अगदी घटस्फोट घ्यायचा असतो. परंतु मात्र नंदिनी आणि जीवा यांना जे काही आता कोर्टाने एक संधी दिलेली असते, ती संधी म्हणजे 6 महिने आता घटस्फोट घेण्याअगोदर तुम्हाला एकत्र राहावे लागेल असे आता यांना सांगितल्यानंतर दोघे एकमेकांकडे बघत असतात. आता मात्र जेव्हा ते घरी येत असतात, दोघांना आता गाडीतून घरी येत असताना अचानक तिथे पाऊस सुरू होतो आणि पाऊस सुरू होत असताना काव्या मात्र आता लगेच गाडीतून खाली उतरते आणि गाडीतून खाली उतरून पावसात भिजण्याचा आनंद ती शेवटी घेत असते. त्यानंतर मात्र पार्थसुद्धा आता गाडीच्या खाली उतरतो आणि काव्याकडे एकटक बघत असतो. तर आता मित्रांनो, पार्थ अशा पद्धतीने बघत आहे की काव्या आता अगदी रोमांटिकपणाने पार्थकडे बघत ओल्या चिंब पावसामध्ये भिजत असते आणि आता पार्थ आणि काव्या हे एकमेकांच्या शेजारी येतात. तेव्हा मात्र आता सत्यनारायणाची पूजेचा जे काही आता हा चमत्कार होणार आहे, म्हणजे आपले पार्थ आणि काव्या हे दोघं लवकरच एकत्र येणार असून त्यांच्या जीवनाची एक नवीन सुरुवात तर ते करणार तर आहे. नंदिनी आणि जीवा यांनीसुद्धा आता हेच अगदी आपल्या नात्याला पुढे ढकलण्याचं ठरवलेलं असतं. 6 महिन्यात आता नक्की यांच्यात काय बदल होतो? आता ह्या दोन जोड्या दोन दोन म्हणजे पार्थ आणि काव्या, नंदिनी आणि जीवा हे दोघं आता 6 महिन्यानंतर एकमेकांना अगदी एकमेकांसाठी कसे एकरूप येतात, एकमेकांना अगदी एकमेकांच्या प्रेमाची संधी देऊन मात्र त्यांना जाणीव कशी होते. तर मात्र आता शेवटी आता ही 6 महिन्याची मुदत मात्र लग्नानंतर होईल प्रेम असं काहीतरी होऊन या चौघामध्ये आता प्रेम निर्माण तर होईलच आणि अगदी आनंदाने हे आता परत घटस्फोट अगदी जे काही पेपरवर त्यांनी सह्या केलेल्या आहे तर ते कसे मागे घेतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.